नमस्कार मंडळी, deeptis marathi kitchenमध्ये आज आपण बनवणार आहोत उन्हाळा स्पेशल लस्सी. प्रत्येकाच्या घरी लस्सी बनवलीच जाते, पण आज आपण ज्या लस्सी बनवणार आहोत त्या एकदा लस्सी तुम्ही बनवून बघा, तुमच्या घरातील लहान मोठे सगळेच खूप आवडीने पितील आणि पूर्ण उन्हाळा तुम्हाला ह्याच लस्सी बनवायला सांगते. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करू, पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. Let's get start. इथे मी बाउलमध्ये बर्फाचे काही तुकडे घेतलेले आहेत, त्यामध्ये 1 कप दही टाकते. दही फ्रेश, दाणेदार, मस्त घट्ट असावं. यामध्ये 2 चमचे पिठी साखर टाकायची आहे आणि आपल्याला बर्फ वितळेपर्यंत हे घुसळून घ्यायचं आहे. लस्सी कधी पण मिक्सरमध्ये बिलकुल करायची नाही आहे, हे असेच हाताने घुसळून घ्यायचे, कारण जर मिक्सरमध्ये तुम्ही लस्सी बनवलात तर ते लस्सी होणार नाही, तर ते शेक तयार होते. आणि इथे बघू शकता तुम्ही बर्फ पूर्ण वितळलेला आहे. आता यामध्ये मी पाव चमचा इलायची पावडर टाकते आणि एकदम थोडासा पिवळा रंग मी इथे टाकते, कारण आपली जी लस्सी आहे ते छान पिवळसर दिसावी म्हणून. यात मी टाकते 1 ते 2 चमचे ड्रायफ्रूट्स तुकडे केलेले आहेत आणि आता आपण हे छान मिक्स करून घेऊया. तुम्ही या लस्सीची कन्सिस्टन्सी बघू शकता, मस्त एकदम दाणेदार भन्नाट आपली लस्सी झालेली आहे. आणि इथे आपली ड्रायफ्रूट्स लस्सी तयार आहे. खूप स्वादिष्ट होते, खूप छान लागते ही लस्सी. या लस्सीला Punjabi lassi पण म्हणू शकता. Punjabi lassi पण सेम अशीच असते. आता मी यावर थोडंसं ड्रायफ्रूट्सचे तुकडे टाकून गार्निशिंग करून घेते. वाव, मस्त दिसते आपली ही ड्रायफ्रूट लस्सी. चला तर आता आपण रोज फ्लेवरची लस्सी बनवायला घेऊया. त्यासाठी मी इथे बाउलमध्ये काही बर्फाचे तुकडे टाकलेले आहेत. यात टाकते 1 कप फ्रेश दही आणि 2 चमचे रोज सरबत टाकून घ्यायचं आहे. या सरबतमुळे ही लस्सी फार सुंदर दिसते आणि खूप छान लागते. आता आपण हे मिक्स करून घेऊया आणि यामध्ये टाकूया 2 चमचे पिठी साखर. हे मी चमच्याने एकदा मिक्स करून घेते आणि विस्कच्या सहाय्याने मी हे घुसळून घेते. आणि इथे आपली रोज फ्लेवरची लस्सी तयार आहे. खूप टेस्टी लागते, गुलाबाच्या फुलांची फ्रेश चव येते या लस्सीला आणि दिसायला पण खूप सुंदर दिसते. यावर मी गुलाबाच्या फुलांच्या पाकळ्याने गार्निशिंग करून घेते आणि हे मी बाजूला ठेवते. आणि आता आपण बनवूया चॉकलेट फ्लेवरची लस्सी, लहान मुलांची सगळ्यात जास्त आवडणारी Chocolate lassi. त्यासाठी मी बाउलमध्ये काही बर्फाचे तुकडे टाकलेत. त्यामध्ये 1 कप फ्रेश मी दही घेतलेलं आहे. यामध्ये मी चॉकलेट सिरप टाकते 2 ते 3 चमचे. तुमच्याकडे जर सिरप नसेल तर तुम्ही चॉकलेट वितळून पण ते सिरप बनवून घेऊ शकता. आता यामध्ये मी टाकते अर्धा चमचा इलायची पावडर आणि 2 चमचे पिठी साखर. इथे मी पिठी साखर, जे दगडी साखर असते ते मिक्सरमध्ये फिरवून घेतले आणि त्याची मी ही पिठी साखर बनवलेली आहे. आता आपण हे छान मिक्स करत बर्फ वितळेपर्यंत आपण हे घुसळून घेऊया. हे घुसळून घ्यायला आपल्याला 5 ते 6 मिनिट लागतात. ही Chocolate lassi माझ्या लहान मुलांची खूप फेवरेट आहे. इथे आपली Chocolate lassi तयार झालेली आहे. बघू शकता तुम्ही, कन्सिस्टन्सी एकदम घट्ट आणि चॉकलेटी फ्लेवर भारी झालेली आहे. खूप सुंदर दिसते ही लस्सी. यावर मी थोडंसं चॉकलेट सिरप टाकून छान गार्निशिंग करून घेते. गार्निशिंगसाठी तुम्ही इथे चॉको चिप्स वापरू शकता किंवा चॉकलेटचे बारीक तुकडे करून तुम्ही ह्यावर टाकू शकता. आणि इथे आपल्या तिन्ही फ्लेवरच्या लस्सी तयार आहेत. यावर मी थोडीशी फ्रेश दुधावरची साय टाकून घेते. याने लस्सीची चव थोडीशी अजून एनहान्स होते. खूप टेस्टी लस्सी झालेले आहेत आणि खूप सुरेख दिसतात. एकदम साधी सोपी ही रेसिपी आहे. या उन्हाळ्यात जरूर ट्राय करा आणि हा उन्हाळा एन्जॉय करा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला अशाच यमी यमी रेसिपीज पाहायला मिळतील. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीजसोबत. तोवर मस्त खा, मस्त रहा. Bye bye, take care.